घराची भिंत कोसळून पती पत्नीचा जागीच मृत्यू. कोटबाजार ग्रामपंचायतच्या आजी माजी सदस्य पती पत्नीवर काळाचा घाला. कंधार शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कोटबाजार येथील रहिवासी तथा कोटबाजार ग्रामपंचायतचे माजी सदस्य शेख नासेर शेख अमीन वय 72 वर्ष यांच्या पत्नी कोटबाजार ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्या शेख हसीना शेख नासेर वय 68 हे रात्री झोपेत असताना त्यांच्या घराची भिंत अंगावर कोसळून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्यामुळे कोटबाजारसह कंधार शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कंधार तालुक्यात सतत 2 दिवसापासून संततधार पाऊस कोसळत असून या पावसामुळे दगड मातीच्या जुन्या भिंती कोसळत असल्याचे प्रकार दिसून येत आहेत. दिनांक 15 ऑगस्ट रोजी शुक्रवारी माजी ग्रामपंचायत सदस्य मयत शेख नासेर व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेख हसीना हे पती पत्नी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कोटबाजार ग्रामपंचायतमध्ये जाऊन ध्वजारोहण करून आले व सायंकाळी जेवण करून आपल्या घरात झोपले असता मध्यरात्रीच्या सुमारास घराची भिंत त्या पतीपत्नीच्या अंगावर कोसळल्यामुळे त्या दोघांचाही जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना कळताच तहसीलदार रामेश्वर गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी SR Shaikh व तलाठी परशुराम जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थळ पंचनामा केला, तर पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनीही घटनास्थळी भेट देऊन सदरच्या घटनेची पाहणी केली. मयत शेख नासेर यांच्या पश्चात 2 मुले 3 मुली असा परिवार असून शेख नासेर व त्यांचे 2 मुलं असे एकूण तिघांना सन 2025-26 या वर्षात घरकुलास ऑनलाईन मंजुरी मिळाली असून प्रथम अग्रिम देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती ग्रामपंचायत अधिकारी अमृता मंगनाळे यांनी दिली आहे. नैसर्गिक आपत्ती विभागाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आमदार चिखलीकर यांचं वक्तव्य. या दुर्दैवी घटनेचे वृत्त कळताच लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी या मयत पती पत्नीस श्रद्धांजली अर्पण करून मयत शेख पती पत्नी यांच्या कुटुंबियास नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जास्तीत जास्त आर्थिक निधी व मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती भ्रमणध्वनीद्वारे दिली आहे. कंधारहून विश्वंभर बसवंतेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Kandhar.
Thanks for watching Ekmat Digital.